प्रियकराकडून गर्भधारणा अन् त्याच्याच विरुद्ध गर्भपाताची तक्रार. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे पतीसोबत पटत नसल्याने भावाकडे राहत असलेल्या महिलेला तिच्या प्रियकराकडून गर्भधारणा झाली. मात्र त्याने माझ्या इच्छेविरुद्ध गर्भपात केल्याची तक्रार या महिलेने मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यात दाखल केली. प्राप्त माहितीनुसार येथील वडरपूर येथील विवाहित महिला पतीच्या दारूच्या व्यसनामुळे त्यांच्याच होणाऱ्या वादाला कंटाळून भावाकडे वास्तव्यास आली होती. तिच्या पतीचा मित्र कीर्ती गुंजाळ तिच्या पतीला भेटायला यायचा. तो विवाहितेच्या भावालाही भेटायला येऊ लागला. दरम्यान विवाहिता व तिच्या पतीच्या मित्रामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले व ते दोघे ऑगस्ट 2023 पासून येथीलच राणा लेआउटमध्ये भाड्याच्या घरात राहू लागले. दरम्यान डिसेंबर 2023 मध्ये ती गर्भवती झाली. याची माहिती होताच 4 मार्चला तिला 2-2 गोळ्या दिल्या. त्यामुळे 6 मार्चला तिचा गर्भपात झाला. प्रकृती बिघडल्याने त्याला तिला खासगी रुग्णालयात घेऊन गेला. तेथील डॉक्टरांनी रक्त कमी असल्यामुळे तिला अकोल्याला रेफर केले. तेव्हापासून आजपर्यंत तो आलाच नाही. या प्रकरणी विवाहितेने दिलेल्या तक्रारीवरून आरोपी कीर्ती व्यंकट गुंजाळ वयवर्ष 36 याच्या विरुद्ध कलम 313 भारतीय दंडविधान संविधानानुसार गुन्हा दाखल केलाय. प्रतिनिधी सिद्धार्थ तायडेसह bureau chief Pratik Kurekar, Surya Marathi news, Akola.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.